आपल्या काही चुकांमुळे घरामध्ये वास्तुदोष वाढतो. या वास्तुदोषामुळे घरात नेहमी कलह राहतो. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या प्रत्येक वस्तूमध्ये ऊर्जा असते. याचा घरातील सदस्यांवर सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही प्रकारे परिणाम होतो. आपल्या काही चुकांमुळे घरामध्ये वास्तुदोष वाढतो. या वास्तुदोषामुळे घरात नेहमी कलह राहतो. आर्थिक समस्या घरात राहतात. वास्तुदोषामुळे घरात भांडणे होतात किंवा कुटुंबातील एक ना कोणी सदस्य आजारी राहतो. वास्तूचे काही उपाय केल्याने घरातील संकटे दूर होतात. असे केल्याने घरात सुख शांती नांदते. वास्तुदोषांच्या समस्येपासून मुक्ती मिळवण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजावर काही उपाय करावेत. घराची वास्तू नीट ठेवण्यासाठी दररोज सकाळी घराच्या देव्हाऱ्यात धूप जाळा. थोड्या पाण्यात हळद मिसळा आणि हे पाणी घराच्या मुख्य दरवाजावर शिंपडा. यानंतर दरवाजाच्या दोन्ही बाजूंनी स्वच्छ पाणी प्रवाहित करा. असे केल्याने घरातील नकारात्मक शक्तींचा प्रभाव कमी होतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा संचारते. मुख्य दरवाजावर हळदीचे पाणी शिंपडल्याने वास्तुदोष दूर होतात. घर नेहमी स्वच्छ ठेवा. ज्या घरात अस्वच्छता असते त्या घरात लक्ष्मी माता कधीच राहत नाही. घरामध्ये वारंवार भांडणे होत असतील तर रात्री झोपण्यापूर्वी पितळीच्या भांड्यात कापूर जाळून संपूर्ण घरात फिरवावा. कापूरच्या या उपायाने घरगुती संकटे नष्ट होतात आणि घरात शांती राहते. पती पत्नीमध्ये भांडण होत असेल तर रात्री झोपताना उशीखाली कापूर ठेवा आणि सकाळी जाळून टाका. यानंतर त्याची राख वाहत्या पाण्यात वाहू द्या. हा उपाय केल्याने शांती राहते आणि पती पत्नीमध्ये प्रेम वाढते. घरातील कलह दूर करण्यासाठी घरमालकाने पिंपळाच्या झाडाची सेवा करावी. घराजवळ पिंपळाचे रोप लावून त्याची सतत काळजी घेतली पाहिजे. यामुळे घरातील सदस्यांवर देवतांची कृपा राहते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.